आमच्या अंजुना न्हू सदांच रातचें उदीक कित्याक?
रातचें उदीक येता आमकां.
सदांच रातचें कित्याक आमकां?
दिसाचे एक दीस पासून रातचे बारा एका उदीक सोडटा आमकां.
रिजन सांगा आमकां.
तुमचें कोण आयकना थंय आमी वयता.
लेखी दाखय आमकां, तूं स्टाफ मागलाय न्हू.
तुमी तुमी सुटतले.
हे मागला ते तुमी दाखया, आमी वयता.
आमी वयता.
आमी वचोन विचारता. हे लोकूच सगळे जाण वयता थंयसर.
हालत कितें जाला पळयात, जागरण करून करून.
पयलें दिवं नाका, पयलें तेंच्यांनी हें केलां तें जालें. तुमी पळय मागला न्हू, तुमी स्टाफ मागला पळय ते हे दाखय आमकां. कितलो स्टाफ मागला आनी केन्ना मागला पळय.
कालची गजाल न्हय, वरां दोन वर्सां जाली आता. फावटीन फावट आमी
शुक्रारा दीस एकलोच काम करता तो. स्टाफ ना द्यायची.
ना सांगा, तुमच्याकडे काम जायना, रिजायन दिता म्हणून सांगा. सांगा आता media मार्फतच.
जायना सांगा तुम्ही बाबा करपाक आमी करता, आमी करून घेता.
जे स्टेटमेंट जे घेवन मरे स्टेटमेंट.
स्टेटमेंट कर, माझ्याकडे उदकाचो प्रॉब्लेम सॉल्व जायना तुमचो. ऑलरेडी स महिने जाले, एक वरां जाले.
सोडिना तो उदीक आमकां.
करा लोकल तुम्ही करा, तुमच्या हातीन घ्या, तुम्ही करा म्हणून सांग, आमी करून दाखयता.
हाफ एका अंजुना उदीक येता, हाफ एका कित्याक येना? तेच उदीक न्हू सगळें सप्लाय.
आमची एम एल ए एक वरस जाले म्हापशे कडेन गेल्ले आनी आमकां सगळे मेंबरांक घेवन गेल्ली आनी थंय रिक्वेस्ट केल्लो की आमकां स्टाफ दिवचो म्हणून.
दाखयता खंय येता ते तरी अजूनय आसतले.
पण इतले वर्सां
उदीक कमी येता, फक्त अंजुना पुरतीच कमी येता, अंजुना पुरतीच कमी येता.
सायडीक बुडले सगळे आनी प्लांटान उदक उणें खंयचें
लोक येयला
आनी हॉटेलान कितें येता तें उदक?
लोक रस्त्यार आमदार खंय तरी घरान न्हिदल्या.
डॅम ओव्हरफ्लो जावन गांव बुडली, कितें जालें पूण आमकां पिवंक उदीक ना.
अरे पायप लावन चोरतात तेजे कितें एक्शन घेता तुमी?
लायन कितें करताय ती आतां?
डायरेक्ट घेतात मरे विदाउट मिटर.
फूल लायन ब्लॉक जाल्ले, एक तर फ्लश आउट करून घे, नाल्यार आमकां फूल लायन लेय जाय.
आमकां फूल लायन लायन नाही घाल. खूब वर्सां जाली ते लायनीक.
तूं कितें घाल, तूं फंड खंयसून मागोवंक जाय, सीएमा कडेन कितें मागोवंक जाय ते तूं माग, ते आमकां पडलेलें ना. आमची लायन इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटान पाड घातलेली आहा, हे तूं फॉलो घेवंक जाय, हे तूं बरोवन घालूंक जाय. हे- हे लोक त्रास भोगता. इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटाचो केबल घातला पळय, तो हाय टेन्शन केबल घातला, तेका लागून आमी त्रास भोगता. हे
अरे हेंका खंय पडलेले आहा? हेंका पडलेलेच ना जाल्यार हेंका कितें गांवता थंय आहा मरे.
ना ना. काम चालू जाल्लेलें जाय ना, ते आमकां खबर ना. ना जाल्यार तूं आमकां प्रत्येक आख्खे अंजुना वागातोराक डेली टँकर धाडटले सगळे. हे तूं बरोवन दी ना. तो म्हणटा की लायन नाही घालता आपूण.
केन्ना घालता पळय लायन तो? तो मेलो काय आमी मेलो काय घालता खंय? कोणाक सांगला आमकां?
टँकर अरेंज करून दी न्हू, ते मेरेन उदकाचो बंदोबस्त.
अरे हे कितें नाका रे? निमाणे उदकाक लागून आमकां रस्त्यार वयचो पडटा. सांगा, तुमच्याकडे जायना म्हणून इन्सफिशियंट म्हणून सांगा. तुमी केपेबल, तुमी ह्या पोस्टार केपेबल ना म्हणून सांगा जाल्यार तुमी.
चवथीक उदीक
पयसुल्ले भरून हाडून दिवया
सर, हांव तुमकां सांगता, तुमी एक दीस रातचे येत आनी इन्स्पेक्शन कर इन्स्पेक्शन कर म्हणून हांव तुमकां सांगिता.
तुका दिवाळीकूय आसचें ना, दिवाळीक न्हांवपाचेंच न्ही.
फावटीच्या फावटीक आमी एकदां आमची चिवारेन अशेंच एका तोंडाक तोंड जालें, आमी एकामेकाक कितें तरी म्हटलें.
हॅलो, सांग
कारण कितें की अंजुना आमी वाल ऑपरेटर वांगडा जर आसात जाल्यार पांचांक जर एका साडे पांचांक अंजुना उदीक पावता, पूण आमी नासता पळय तेन्ना जर सोडीत जाल्यार रातच्या इकरांक उदीक येता, तें बी बारीक इकरांक बारांक उदीक येता.
बारांक
करके दे
तुमकां हांवें कितले फावटी सांगलें तूं यो एक दीस यो इन्स्पेक्शन कर म्हणून, तूं येवंक सोदिना.
मैं कॉल
आयजूच तुमी चेक करा रातीक उदीक सोडना जाल्यार खंय येता उदीक
तुमी येवंक सोदिना, येयनासतना कशें प्रॉब्लम सॉल्व जातलो?
बोलते दे मैं को बोलते हैं.
पळयला न्हू आमकां व्हरा न्हू, तुमी पळोवन बसते जायना, तुमी येयनासतना पळयला म्हणून येता, आमकां वांगडा घेया न्हू, आमी आपयता तुमकां तेन्ना आमकां वांगडा घेया
आमकां चडे तूं तूं लायन चॅक केला, तुजे फोटो आहा तुजे कडेन ते डेटीचे, तूं गेल्ले तो रातचो चॅक करपाक, फोटो आहा तुजे कडेन, प्रूफ आहा. तूं आपूण गे तूं आपूण गेले खंय आसा खंय आसा दाखय आमकां दाखय न्हू बाबा. आपूण लायन चॅक करूंक गेलो म्हणून आमकां दाखय न्हू.
तेजे पांय फुटला ते तुका हांवें सांगलें, तुवें स म्हयन्याचे तूं हातूच लागनाय तेका, अजून पर्यंत लागना.
दाखय मरे तनय तनय दाखय मरे बाबा.
मागीर हॅलो,
तूं इन्स्पेक्शन करूंक येयल्लो न्हू, दाखय मरे रिपोर्ट. तूं रिपोर्ट करूंक नाय, बेठोच चॅक करून दोळ्यांनी ऑफ ऑन गेलोय, रिपोर्ट मारलाय रिपोर्ट मारलाय रिपोर्ट मारलाय.
बरें फुडें फॉलोअप कितें?
मागीर कशें कळ्ळें कशें कळ्ळें आमकां तूं रिपोर्ट मारलाय बाबा आपूण चॅक करूंक येयल्लो म्हणून ते मारलाय रिपोर्ट तूं?
गेला अंजुना कडेन ते पांय फुटला ते तुवें अजून स म्हयने जाले करूंकूच ना मरे.
मागीर कशें आमकां कळटलें कितें प्रूफ आहा तुजे कडेन? आनी आमकां दाखोवपाक तुजे कडेन प्रूफ कितें आपूण चॅक करूंक येयल्लो म्हणून? तूं येवकूच ना चॅक करूंक, तूं आतां तोंडानूच सांगताय हांवें चॅक केला हांवें चॅक केला म्हणून.
न्हू. पूण तेका लागून आमी रिक्वेस्ट करताले तुमकां, तुमी आमकां व्हरूंक जाय न्हू, तुमी येता तेन्ना आमकां व्हरूंक जाय, दाखोवंक जाय, आमी तुमकां दाखयता न्हू खंय कितें प्रॉब्लेम आहा तो.
रिपोर्ट मार न्हू. मागीर तुमी पंच मेंबराक व्हरा न्हू, पंच मेंबराक व्हरा, तुमचे तुमीच वयता.
कितें फोन करूंक ना म्हाका तुवें? फोन केल्लो जाल्यार हांव तुज्या वांगडा येवपाचो, फोन केल्लो जाल्यार हांव तुज्या वांगडा आसपाचो.
तूं ऑफिशियली गेल्ले काय अनऑफिशियली गेल्ले चॅक करपाक?
कितें तरी आसतलें न्हू, रिकॉर्ड आसतलो सर, कितें तरी आसतलें.
रिमार्क मार रिमार्क रिमार्क कित्याक मारना? रिपोर्ट कित्याक बरोवंक ना? तूं ऑफिशियली गेल्ले जाल्यार रिपोर्ट कित्याक बरोवंक ना? ना तूं उदीक येता उदीक येयना कितें इन्स्पेक्शन केलां पळय तेजो रिपोर्ट बरोवंक जाय न्हू तूं. न्हू ते रिपोर्ट मारले तूं कितल्या मिनटांनी पावले तुका कळ्ळें? लोकांक लोकांक सांगले, सुपरवायझराक सांगले तूं कितल्या मिनटांनी पावले उदीक?
कितल्या मिनटांनी पावले सर? कितल्या मिनटांनी पावले? कितल्या मिनटांनी पावले?
कितल्या कितल्या मिनटांनी पावले?
कितल्या प्रॉब्लम कितें तो कळ्ळो तुमकां?
एका वरा भितर पावले. हांव आतां प्रायस वाड्यार रावता, म्हाका थेंबोय येयना उदकाचो.